काय करता आज स्पेशल?
आज अळूक बनवते.
अळवाचं फतफद.
अळू
तर आता पाऊस लागता आणि मस्तपैकी अळवाचो बेत केला ना आईन आज, म्हणजे करूचो ठरवला ना. तर ह्या अळू आहे बघा,
सोलून घेतलेला,
सोलून आणि चांगला म्हणजे कापून धुवून ह्या सोलून साफ बीप करून घेतलेला.
धुवून
तर मी तुमका दाखवीनच, कारण आता झाला काय माहिती आम्ही लाव जरा उशिरा घराकडना, त्याच्या आईन सगळ्या या साफ बीप करून ठेवलेला आहे. पण मी तुमका दाखवतलय ह्या कसला अळू हा, आणि एक अळू एक दोन पाना साफ करून पण दाखवतलय कशी करतात ती. तर हे बघा या अळू मस्तपैकी कापून घ्यायचा. अळवाचो बेत आज अचानक से,
पावसा ना, पावसात मिळतं अळू.
हा म्हणून खाऊन घ्यायचा, नंतर मिळत नाही ना, चतुर्थीपर्यंत असता व्यवस्थित, नंतर मग जून पण होता.
हां, नंतर हां नाही मग ते काहीतरी कोणत्या तरी नाणीत असला, ह्याच्यात असला तर.
हम्म, आपल्याकडे असता पण होय, पण ते जराशीच असतात पाना.
होय होय.
तर हे बघा हिनं पिशवीत ठेवून दिलेले आहे, हे त्याचे देठ होत आणि आतमध्ये पानं होत. देठ पण घ्यायचे, मग त्या अळू होता जरा जास्त, नुसती पाना घेतलास ना तर अळू होणार नाही. तर भारी पैकी असं अळवाचो बेत करूया. तर हे बघा दाखवता कशी करायचे ते. ही पानं अशी घ्यायची आणि आतमध्ये ते देठ बीट ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित कापले जातात. आणि काय सांगतोस गे मगाशी तू
आधी धुवून ठेवायचा अळू, नाहीतर नाही तर खाज लागता पाणी यायची, लय खाज होणार मग.
कशा? हा म्हणजे या जर कापून जर तुम्ही धूक गेलास ना मग तुम्ही नाचतलासच.
हां, तर लय. हां, म्हणून आधी धुवायचा अळू कधी पण आणला की धुवून ठेवायचा, धुवायचा, मग तर पाणी असता नाही त्याच्यावर.
काय गे होय ना, आधी धुवायचा. आणि बाहेर बघू शकता तुम्ही मस्त असो पाऊस लागता आणि एकदम गार पण वाटता. आता पत्रे असल्यामुळे पाठीमागे ना तुमका आवाज येतो पत्र्यांचो. बघा सगळा अळू कापून झाला मस्तपैकी. आणि आता तर आपण उकडवायचा. त्याच्या आधी वहिनीकडनं घोटे घेऊन येते चार मागून, काय गे.
हां, जा जा.
तर या बघा या आमचा घर हा आणि या वहिनीचा घर हा, म्हणजे ही पाठीमागची बाजू. आता मी जाते वहिनीकडे घोटिये मागू फणसाचे. वहिनी फणसाचे गोटे दे चार, चार पाच दी. ह्याका वयत अळवात.
इकडे घरात देतो तुका.
तर हे बघा, हे वहिनीन फणसाचे गोटे दिले नव्हत, आणखी पण देता. तर हे आपण घालायचे अळवात. हे बघा, हे वरची साला आधी काढून टाकू वही. आणि आता आपण जाऊया घरी. वहिनी गेट नंतर लावते हा. ते कचरा टाकू गेली वाटतं. आणि बाहेर असं मस्तपैकी पाऊस लाग लागलो. तर हे बघा, हे घोटी आहे आणि हिनं आडाळ कसं ठेवला ना बघ. हजार वेळा तुका सांगून झालं, असं आडव ठेवायचो नाही.
हे बघ.
आणि हे आहेत ना, हे रात्री सगळा भिजत घालून ठेवलेला होता. चणे, पावटे, शेंगदाणे. शेंगदाणे खाऊन बघते थांब, टेस्ट करू काय हा. आणि काय हा, चणे, शेंगदाणे आणि पावटे.
चणे पाव
बोललं असतं तर मको आणलं असतं. हा, मको भारी लागता.
होतो.
हा, होते जवळ बाजारात काल. तर मिरची कापून घेता. आपल्या गावात मिरची लागतली या फोडणीसाठी. हे सगळं कडधान्य आणि आपण त्याच्याच बरोबर त्याच्यात शेंगा हे पण घालणार, घोटी हे पण. आता ही वरची सालाद ना ती साफ करून घेतली आहे. मग ठेतलं नाही, कापतलं
असेच ठेवतले, चांगले लागतात ते.
अक्के
वय तर कापायचे हे बघ,
नाही, असंच विचारते. हे बघा
दोन भाग करायचे, करूची गरज नाही. एकच घाणा पण लय पिंतो आता.
घोटी आहे ना. तर हे बघा, टोपात उकडतो.
हो, टोपातच कुकरला लावतो.
हा, कुकरला लावतोय ना. तर आता ह्या अळूआ ना आपण कुकरात उकडून घेऊया. आधी या टोपात ठेवूया आणि आप सगळं आतमध्ये घालतलं ना एका टायमाक.
हो हो, सगळं.
आज स्पेशल अळवाचो बेत, अळवाचो फतफद.
राहा त्याच्यात
नाही, एक कड काढतोय आणि मग ठेवतोय कुकर, कुकरला लावतोय.
आणि परत सगळं हा
म्हणजे कसं माहितीये, मग तर आळतला सगळा असा करतोय.
बरोबर. हा म्हणजे आधी जरा गॅसवर या ठेवून घेतो टोप.
हा ठेवून घेतोय. हा गरम जरा बसला की टाकतोय बुटी.
हा आणि पातळसा झाला नाही बसलाच आणि मग या बाकीचा ठेवतो सगळा.
हा
हा
तेवढा यावंच ना मग.
आयडिया काहीतरी वेगळी चाललेली आहे.
गुलाबजाम खाल्लेच नाही
नाही मला दे.
हे आता तर लगेच बसतला बघ बस.
हा म्हणजे तर पाणी सुटतला पटकन त्याका.
तेवढे तांदूळ बिंदूळ धुई सर.
आणि नंतर आपण कुकरमध्ये टाकणार. मस्तपैकी गुलाबजाम केला ना ते आता मी खातोय भारीपैकी. पूर्ण टोप भरून अळू होता आणि आता ता हाफ झाला. आता हे पण आपल्या शिजवत ना तर ते आपण आता हे कुकरात शिफ्ट करायचा. त्याच्याबरोबर हे जे घोटी होत आणि कडधान्य ती घालायची आणि मस्तपैकी एकदम सॉफ्ट करून घ्यायचा. ते बघा अळू हा.
या या त्याच्यावर ठेवतोय आणि या करतोय.
आता ह्या काय करतो हां तर मी शूटिंगच चालू केलं नव्हतं तर आपण ना त्या डब्यात काल ना कोकमा टाकला.
बघत
हे बघा हे बघा कोकमा टाकला आणि वरती एक या कडधान्य उकडूक ठेवला आणि आपण कुकरला या दोन तीन शिट्टे मस्तपैकी काढूया. बघा मस्तपैकी शेंगदाणे बिंगदाणे कडधान्य सगळा उकडला. आता पुढे आणि अळू पण मस्तपैकी भारीपैकी उकडला आहे बघा. आम्ही दाखवणार होता या मटक्यात, पण प्लॅन आमचो फसफसलो कारण ह्या अळू खूप आ त्या एवढ्याशा भांड्यात काय राहणार नाही म्हणून आम्ही टोपात करता आता.
बस बस.
एक गोटी पण दे, गोटी फणसाची गोटी दे.
गोटी हा हा <laughs> देव बैल नाही.
शी आहे
मोहरी द्या इकडे. लय वर्ष झाले आलीच नाही.
आता माहिती आहे त्याचा आजार पण मागत राहा.
हा तशी भाजता हिंग
हे बघा आता आपण फोडणी दिली हा. पहिली मोहरी, मोहरी चांगली तडतडल्यावर आपण हिंग घातला,
कांदा
नंतर कांदो आणि लसूण.
त्याला चव लागते.
तर हे बघा, ही ना लस मस्तपैकी लसूण वाटून घेतलं ना, क्रश करून घेतलेली हा मित्रांनो, ऐकताच ना तुम्ही, क्रश सुधारलेली आता झालेली आहेत माणसा, इंग्लिश बोलतो <laughs> क्रश.
बारीक करश करून घेतलं.
पेस्ट घातलेली हा लसणूची, लस लसूण, अरे यार आता फक्त <laughs> करश काय बघा आता आम्ही लसूण लसणीचीच पेस्ट घातला.
करश
फोडणी मस्तपैकी लाल झाली हा.
जरासं मसालो
थोडंसं मसालो, मिरची हा पण आपण चवीसाठी थोडंसं मसालो
नाही टाकूच असतं चवीसाठी चांगलं टाकू
टाक.
जरा मिक्सर
हा घरीच आहेत.
हम्म टाकते यावं.
हा टाक. फोडणी बाहेर जाता नाही म्हणून फ्लेवर मिक्सरला लावचा असता
हो जरा लावू का मेंढत नाही का
हो, कारण या मिक्सरला लावून घ्यायचा लागतला, नाहीतर कसा अळू एकदम असा ह्या असता ना पेस्ट पेस्ट एकदम अशी, आणि ह्या कसा तेवढा मेंढत नाही, नाही होणार मेंढणार आहे तेवढा.
माहिती सवय
अळू कोणा कोणाक आवडतं कमेंट करा पटापट.
भेंड्यापेक्षा हल्ली खराब
ते बघा गाळून सगळं घेतलंय, सगळं पाणी याच्यात घातलंय ना अळूत. आता ह्या मिक्सरला लावून घेणार. चवीनुसार मीठ. आपली एक रानभाजी आज आपल्या घरात बनता, अळू. भारंगी झाली, अळू झाला, भागला अजून मिळाली नाही होत वही तशी.
हं, तर या लावते मी,
पावसाळ्यातले सगळे भाजी ट्राय करायचे. आता मिक्सरला वाटून घेता, जरा गरम हा,
नाही तर उडता वर तर.
छोटा हा ना आता.
नाही गरम गरम.
हां, पहिले आमची आई ना ऋषी धरायची, पण आता तिका झपत नाही. पण ऋषी धरायची ना तेव्हा अळू बनवायची सगळा काय काय घालून. आणि आजूबाजूचे पण कोण कोण वहिनी बहिणी असतात ना तेव्हा मदत करत आणून देऊ काय गे.
हो हो
आणि इकडे आमची काकी सांगता ऋषीचा अळू भारीच लागता म्हणता.
पण त्याच्यात घालूचा पण तसा लागता. एकवीस भाजी होय हो त्याच्यात. तर एकवीस भाजियो लागतं, एकवीस या काजूचे ग.
अळू दिसता बघा कसा भारी येता. चला आता खोबरा घालूया, कारण आपला ह्या झाला अळू तयार झाला, मस्तपैकी शिजला पण आणि त्याची या बघा काय आता म्हणतो ता, म्हणजे एकदम असा पिटी पिटी सारखा झाला, असाच होऊचा लागता.
तसाच असता हळू.
जर मिक्सरला लावला नसता ना तर तसा झाला नसता.
अर्धा लावायचा, अर्धा तसाच ठेवायचा.
आणि आपण मालवणी माणसं असल्यामुळे थोडा तरी खोबरा टाकणारच.
खोबरं
आणि अळू बघून कोणत्या कोणत्या तोंडात पाणी सुटला तर नक्की सांग
तुझ्या मोबाईलवरच सांगा
कमेंटमध्ये.
सांगतात ना.
आणि ऑर्डर
पातळ करू किती एवढा करू तू सुक्या.
ऑर्डर द्यावा आमच्याकडे.
अळूचा फतफता तयार झाला. आता आपण देऊया काकी टेस्टिंगसाठी. आता काकी आमका सांगतले खाऊन अळूचा फतफता कसा झाला.
अळूचा फतफता,
काकी धर सांग.
अळूचा फतफत माकाच दिला पाहिजे. होय होय, तुका देते दम.
तुका
आता पहिली तुम्ही असणे तर तुमका देणार, बाकी कोणाला आम्ही काय आधी शाळेत नाही,
<laughs>
तुका हवा गो याच्यात भागीदार
पहिल्या माणसाकच देणार.
सांग काकी सांग, कैसा बनाए.
ये.
खाऊ द्या गरम.
हो, जिभेक बा लागत माझ्या.
काकी सांग का तू गरमागरीत
माझ्या हळवा कोण नाव ठेवणार नाही, मी आधीच सांगते.
सांगू का तुको
सांगूकच नको म्हणता, म्हणजे नक्की काय झालं असात. <laughs> बेस्ट झाला, हा बेस्ट
बेस्ट झाला.
मी अळू कसा तरी करणार नाही, माका नाही आवडत.
करणार उशिरा, पण करणार म्हणजेच करणार.
करणार, पण चांगला करणार ना.
हं.
तर नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर पाऊस हा आणि मस्तपैकी हिरव्यागार असा वातावरण सगळीकडे आपल्या कोकणात किंवा सगळीकडेच झाला.
हा दिला ना
मग त्याच्यामुळे काय माहिती आहे, अळू मस्तपैकी रुजून इला कोवळा कोवळा असा, तर मस्त असा अळू रुजून इला कोवळा कोवळा, ता काढून आज आपण अळवाची भाजी किंवा अळवाचा फतफता करूया. मस्त असा गावठी भाजी आहे ती, रानभाजी.
गुरुवार काय होया
तर चला तुमका आधी दाखवतोय अळू कसा आता, कारण आधीच अळू आईन काढून ठेवलं ना, तुमका आधी दाखवतोय त्या अळू कसा असता ज्याचा अळवाचा फतफता केला जाता. दा दादाच्या परसवात अळू रुजला, ह्याकडे सगळी अडचण असल्यामुळे ना मी जरा जवळचा हा ना ताच तुमका दाखवतोय. बघा ह्या अळू हा आणि ह्याच अळवाचा अळवाचा आमच्याकडे अळूच म्हणतात, पातळ अळू, काय काय चांगले फतफता म्हणतात, काय काय भाजी म्हणतात. तर हे बघा ह्या आता अळू असता आणि त्याची तर आपल्या अळवाचा फतफता आपण करतो.